श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेला स्वामींचा अनुभव, स्वामींचा चमत्कार आणि स्वामींनी केलेली जादू, तुम्ही त्याला जादू म्हणा किंवा चमत्कार म्हणा, काही पण म्हणा, पण आहे ना, काल मला स्वामींसोबत स्वामींनी असा मोठा चमत्कार दाखवलेला आहे की मी तो तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही आजचा हा स्वामींचा अनुभव शेवटपर्यंत नक्की ऐका. चला, कसलाही वेळ वायाला न घालवता आजचा मी तुम्हाला स्वामींचा अनुभव सांगते. स्वामी भक्तांनो, काल काय झालं, मी माझा मुलगा, माझा बारका मुलगा जो आहे तो आत्ता 10 महिन्यांचा आहे आणि आम्ही सगळे फॅमिली एका लग्नाला गेलतो. आणि लग्नाला गेलतो तेव्हा काय झालं, त्याच्या हातामध्ये मनगट्या घातल्या होत्या मी आणि त्या ज्या मनगट्या होत्या त्या जरा थोड्याशा ढिल्या होत्या, त्या सहज हातातून खाली पडू शकत होत्या, म्हणजे जास्त थोडंसं ओढलं तर पडणार अशाच होत्या, एकदम फिट की नाही का पडणार नाहीत अशा नव्हत्या. आणि आम्ही लग्नाला गेलो, सगळ्या लग्नात होत्या. मी तिथं साईबाबाचं मंदिर होतं शेजारी आणि दुपारचं लग्न होतं 12:30चं, खूप ऊन होतं. मग मी तिथं मंदिरात बसले होते. त्या मंदिरात बसले त्यावेळेस जेव्हा नवरी नवरदेवाची एंट्री होती का नाही, तेव्हा तिथं हलगी ते वाजत होतं आणि ते वाजत होतं तेव्हा शौर्य, त्याचं नाव शौर्य, शौर्य डान्स करत होता. तो डान्स करत होता म्हणून मी त्याचा व्हिडिओ काढला. त्या व्हिडिओच्या वेळेस त्याच्या हातामध्ये दोन्ही मनगट्या होत्या आणि लग्न नवरी नवरदेव स्टेजवर गेले, मंगलाष्टका झाल्या, लग्न झालं की मी मंदिराच्या बाहेर आले. आम्हाला निघायचं होतं कारण की लग्नाच्या अगोदर तर आम्ही जेवण केलं होतं. लग्न झालं की आम्हाला जायचं होतं आणि तिथं आम्ही गाडीपाशी येऊन उभा राहिलो. म्हणजे तिथून मी जेव्हा साईबाबाच्या मंदिरातून बाहेर आले तेव्हा डायरेक्ट मी स्टेजपाशी गेले. स्टेजपाशी जाऊन आम्ही फोटो काढले आणि घरी जायचं म्हणून गाडीपाशी येऊन थांबलो. आणि जेव्हा गाडीपाशी येऊन थांबलो तेव्हा माझ्या सासऱ्यांकडं शौर्य होता आणि मी तेव्हा म्हणलं त्यांना, मी तात्या म्हणते, म्हटलं तात्या ह्याच्या हातातल्या मनगट्या कुठं आहेत? तेव्हा तात्या म्हटले की काय माहिती, त्यांना वाटलं की मीच काढून ठेवल्या असतील, त्याच्या गळत होत्या ना, त्यांना वाटलं मीच काढून ठेवल्या असतील, ही खोटंच बोलती. पण असं नव्हतं, मी तर काढून ठेवल्या नव्हत्या. आणि मनगट्या कुठं गेल्या कुठं गेल्या म्हणून मी जिथं बसले होते त्या गाडीपासनं साईबाबाच्या त्या मंदिरात गेले. त्या मंदिरात जिथं जिथं तो खेळला तिथं सगळीकडं पाहिलं. जिथून आम्ही त्या मंदिरापासून स्टेजपर्यंत ज्या रस्त्याने गेलो त्या रस्त्याने पाहिलं आणि जिथं मी फिरले नव्हते त्यासुद्धा रस्त्याने पाहिल्या. मी सगळीकडं मनगट्या बघितल्या. परत म्हटलं जिथं आपण गाडीपाशी जाऊन उभा राहिलो होतो तिथं पडल्या असतील, नाहीतर त्याला सारखं कोण नाही कोण घेत होतं, म्हटलं असं घेताना ह्यानी त्यांनी घेताना पडल्या असतील. आणि मग गाडीपाशी जाऊन बघितलं, कुठंच मनगट्या भेटली नाही, एकच हरवली ती. आणि मग माझे सासरे मिस्टर म्हटले जाऊ दे आता काही भेटणार तर नाही, तू बिनकामाचं शोधत बसती तू. मग आम्ही निघालो आणि मला स्वामींसाठी सोनचाफ्याचं, त्यांना सोनचाफ्याचं फुल आवडतं ना, मग मला त्याच्यासाठी स्वामींसाठी सोनचाफ्याचं झाड घ्यायचं होतं. मग आम्ही जाताना नर्सरी होते रस्त्याने त्या भरपूर, मग एका नर्सरीमध्ये थांबलो. त्या नर्सरीमध्ये जाऊन सोनचाफ्याचं झाड पाहिलं, पण तिथं गेल्यावर असं तिथले ते काका म्हटले की ते झाड शक्यतो खालीच येतं, कुंडीमध्ये येतं आणि ते वाढतं मोठं होतं, त्याच्यामुळे तुम्ही कुंडीमध्ये त्याला लावूच नका म्हटले. आणि आम्ही जिथं राहतो तिथं खाली लावायचा काय प्रश्नच येत नाही. मग त्याच्यामुळं मग मी म्हटलं नको ते झाड, घेतलं तरी परत घेऊ, मग गावाकडं लावायला येईल. ते झाड नाही घेतलं. मग म्हटलं एखादं दुसरं जास्वंदाचं झाड घ्यावं, तसंच जायचं नर्सरीतनं. आणि त्या नर्सरीतसुद्धा मी फिरले, इकडं फिर तिकडं फिर, झाडं बघ, हे बघ ते बघ, फिरले, भरपूर फिरले. परत मग एक झाड घेतलं आणि आम्ही नर्सरीमधनं आणि येऊन बसलो गाडीमध्ये. आणि परत निघालो, ते डायरेक्ट घरी आलो. गाडी डायरेक्ट पार्किंगला जिथं उभा केली तिथून मी उतरले आणि डायरेक्ट घरी गेले. आणि गाडीत बसल्या पण आम्ही ते मनगटी शोधली सगळीकडं, बॅगेमध्ये पडली का, त्याच्या एखाद्या शर्टमध्ये गेली का, शर्ट पीठ काढून ठेवलं होतं आणि मी म्हटलं त्या शर्टमध्ये गेली का, सगळं पाहिलं, कुठंच मनगटी भेटली नाही. आणि मग आम्ही वर गेलो, घरी गेलो, घरी पण परत सगळं एकदा चेक केलं, तिथंसुद्धा मनगटी भेटली नाही. मग म्हटलं जाऊ दे आता, हरवली हरवली, आता काही ती भेटणार नाही. आणि सोनं किती महाग झाले आता, म्हटलं ज्याला सापडली ते सुद्धा कुणी देणार नाही म्हटलं सापडली तरीसुद्धा. आणि तिथं लग्नातसुद्धा ते बामण काका होते, त्यांच्याकडनं पुकारायला सुद्धा लावलं होतं की ज्याला कुणाला लहान मुलांची मनगटी सापडली आहे तर त्यांनी आणून द्या स्टेजवर, पण कुणाला काही सापडली नाही. मग तो दिवस गेला तसाच. दुसऱ्या दिवशी काय झालं, कचऱ्याची गाडी आली. मग मी खाली कचरा टाकायला गेले आणि कचरा टाकायला गेले, कचरा टाकला आणि वर येताना आमच्या ज्या रूम मालकीण आहेत त्या म्हटल्या, तुमच्या बाळाची मनगटी हरवली का? मी म्हटलं हो हरवली, पण इथं नाही हरवली, तिकडं लग्नात हरवली. मी म्हटलं हो इथं नाही हरवली, तिकडं लग्नात हरवली. मग त्या म्हटल्या अहो मला एका लहान बाळाचं सापडलं, मग तुम्ही बघा तुमच्याच बाळाचं आहे का, इथं तर दुसरं कोणी लहान बाळ नाही आहे. आणि जे क्लासला मुलं आहेत ते पण मोठी, तर खाली क्लास चालू असतात ना. मग मी म्हटलं बरं दाखवा बरं. आणि ती तुम्हाला विश्वास बसणार नाही, शौर्याचीच मनगटी होती. आणि मी त्यांना म्हटलं ही तुम्हाला कुठं भेटली? त्या मला म्हटलं की तर भिंतीच्या कडेला पडलेली होती. आणि भिंतीच्या कडेला आम्ही गाडीतून उतरल्यावर तिथं साईडला भिंतही नव्हती, मध्यभागी गाडी लावलेली होती. डायरेक्ट आम्ही वर गेलो. आणि असं जरी उतरताना पडले असेल तर मग मी इतकं कार्यालयामध्ये सगळीकडे फिरले, त्या साईबाबाच्या मंदिरात गेले, नर्सरीत गेले, कुठंसुद्धा मनगटी सापडली नाही. पण माझं गाडीत येताना इथून तिथून फक्त स्वामींचं नामस्मरण चालू होतं. स्वामींसाठी हे घ्यायचं, स्वामींना हे घ्यायचं, ते स्वामींचं असे, स्वामींचं तसे, स्वामी स्वामी स्वामी, सगळ्या गाडीत स्वामींचं होतं. त्याच्यामुळे स्वामींनीच काहीतरी चमत्कार करून मला जी माझ्या बाळाची मनगटी होती ती सापडून दिली. तुम्हाला पण जर हे खरं वाटत नसेल तर मी तुम्हाला इथं माझ्या बाळाचा व्हिडिओ देते, जो की आम्ही साईबाबाच्या मंदिरामध्ये तो जेव्हा डान्स करत होता तेव्हा मी त्याचा तो व्हिडिओ काढला होता. आणि तेव्हा त्याच्या दोन्ही हातात मनगट्या होत्या. कारण की जर तुम्हाला वाटत असेल की जातानाच जर मनगटी पडली असेल तर पण जाताना काय मनगटी पडली नव्हती, गाडीत बसताना पण पडली नव्हती, कारण की लग्नामध्ये त्याच्या दोन्ही पण हातामध्ये मनगट्या आहेत. मग येताना जर पडले असेल तर आम्ही तिथं उतरलं पण नव्हतं, जिथं मनगटी सापडली ना तिथं आम्ही उतरलं पण नव्हतं. आणि मग मनगटी आणि त्यांना मधी पण सापडली नाही. गाडी आपण काही एकदम भिंतीच्या कडेला उभा करत नाही, गाडी मध्यभागी उभा केली होती त्यांनी. आणि मध्यभागी उतरलो आणि उडून पण पर इतक्या लांब जाऊ शकत नाही की भिंतीपर्यंत जाईन जिथं त्यांना सापडली तिथं. आणि सापडली पण अशा माणसाला की जे माघारी करणारे, म्हणजे हा स्वामींचा चमत्कार किंवा स्वामींनीच दिलेला माझ्यासाठी एक काय म्हणतात ना त्याला प्रचिती. त्याच्यामुळे स्वामी आपल्यासोबत कायमस्वरूपी असतात. कितीही मोठं संकट येऊ किंवा छोटं संकट येऊ किंवा काहीही हो, स्वामींची जर त्यांच्या भक्तांनी मनापासून सेवा केली तर स्वामी त्यांना त्याचं फळ नक्कीच देतात, मग ते कोणत्याही रूपात असो. जर तुम्हाला माझा आजचा स्वामींविषयीचा जो अनुभव, जो चमत्कार जो माझ्या बाबतीत मला आलेला आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि तुमचे जे काही डाऊट असतील या चमत्काराविषयी ते मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला वाटत असेल असं झालं असेल तसं झालं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.